आणि यानंतर थेट पुण्यामध्ये जाऊयात. पुण्यामध्ये Neelam Gorhe यांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे. बलात्काराची घटना उघडकीस आलेली आहे आणि स्वारगेट बस स्थानकामध्ये स्वतः पाहणी करण्यासाठी Neelam Gorhe या पोहोचलेल्या आहेत. अत्यंत धक्कादायक अशी घटना पुण्यामध्ये घडली. पुण्यामध्ये नेहमीच वर्दळ असलेल्या स्वारगेट एस टी स्टँडवर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला. सोमवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. पीडित तरुणी ही पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावर आलेली असताना ही संपूर्ण घटना घडली आणि या घटनास्थळावर आता पाहणी करण्यासाठी स्वतः Neelam Gorhe या पोहोचलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भात त्या विचारणा सुद्धा करणार आहेत, त्याची आपण थेट दृश्य पाहतोय. स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून आरोपीची ओळख ही पटवण्यास पटलेली आहे, त्याचं नाव सुद्धा समोर आलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात एका संशयिताला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या परिसरामधले सीसीटीव्ही फुटेजेस हे सध्या पोलिसांकडून तपासले जात आहेत आणि जिल्हाभरामध्ये सात ते आठ पथकं आरोपीचा शोध घेण्यासाठी ही रवाना करण्यात आलेली आहेत. या सगळ्या संदर्भात सखोल माहिती जाणून घेण्यासाठी, तपासाचा वेग नेमका कसा आहे हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आणि पुणे पोलिसांची भेट घेण्यासाठी स्वतः Neelam Gorhe या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती मिळतेय. पीडित तरुणी ही पुण्याहून फलटणला चाललेली होती आणि ती पुण्यामध्ये स्वारगेट एस टी डेपो परिसरामध्ये असताना एका अनोळखी व्यक्तीनं तिची बस दुसरीकडे थांबली असल्याचं तिला सांगितलं, तिला फसवलं. या आरोपीनं तरुणीच्या एकटे असण्याचा फायदा घेतला आणि तिला डेपो परिसरातच उभ्या असलेल्या एका बंद शिवशाही बसकडे तो घेऊन गेला.